रोह्याचे सुपुत्र श्री रुपेश देवजी कन्नेकर यांची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून रोहेकरांची त्यामुळे आता मान उंचावली आहे. तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्याची विक्रमी रांगोळी त्यांनी काढली असून कन्नेकर यांनी खासदार तटकरेसह त्यांच्या कुटुंबाचे देखील आभार मानले आहे. सरकारने पडद्याआड दडलेल्या कलाकारांना व्यासपीठ देऊन संधी उपलब्ध करून द्यावी अशी कन्नेकर यांनी सरकार दरबारी आता मागणी केली आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त रायगडचे खासदार श्री सुनील तटकरे, महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे, त्याचप्रमाणे माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची एक विक्रमी रांगोळी या ठिकाणी साकारण्यात आली होती. भुवनेश्वर येथे चारशे पन्नास फूट लांब व दोनशे पन्नास फूट रुंद अशी एक लाख पंचवीस हजार चौरस फूट आकाराची रांगोळी काढण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने पस्तीस कलाकारांची टीम होती. यामध्ये रोह्याचे सुपुत्र श्री रुपेश देवजी कान्हेकर यांनी विशेष सहभाग घेतला होता. या रांगोळीची London, U S A, Bharat book of record यामध्ये नोंद झाली आहे. रुपेश कान्हेकर हे एक कला क्षेत्रातील महाराष्ट्रातील प्रसिद्ध नाव आहे. गार्डनिंग, चित्रकला, wood carving, stone carving, Siporex carving, Kanorex painting, sketch तसेच वेगवेगळ्या वाद्य वाजवण्यात त्यांना आवड असून तसेच वेगवेगळ्या वाद्य वाजवण्यात त्यांना आवड असून ते त्यांचे उत्तम कलाकार आहेत. रुपेश यांची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्यामुळे रोहेकरांची मान आता उंचावली आहे. प्रसार माध्यमांशी प्रतिक्रिया देताना कन्नेकर यांनी खासदार सुनील तटकरे आणि सहकुटुंबाचे आभार मानून महाराष्ट्र शासनाला पडद्याआड दडलेल्या कलाकारांना एक व्यासपीठ देऊन संधी उपलब्ध करून देण्याची देखील मागणी या ठिकाणी केली आहे. महासागर न्यूजसाठी दीप वायडेकर, रोहा.
सर्वात आधी तमाम रोहीकरांना माझा नमस्कार, अं, धावीर महाराजांना नमस्कार आणि आमचे ग्रामदेवता आई भवानी माता, आज यांच्या आशीर्वादाने माझं नाव वर्ल्ड रेकॉर्डमध्ये माझ्या नावाची नोंद झालेली आहे. खरं तर अं, मला सांगावंसं वाटतं की मी कुठल्याही कलेचं प्रशिक्षण न घेता आज मी इथवर पोहोचलेलो आहे. माझे बाबा पूर्वी पेंटिंग करायचे, त्यांचे बघून बघून मी हे शिकलेलो आहे सगळं. मला त्या ते शिकून बऱ्याचशा गोष्टी कराव्याशा वाटल्या. मग मी वूड वूड कार्विंग करतो, स्टोन कार्विंग करतो. मला गार्डनची खूप आवड आहे. मी rangoli, painting, portrait painting, canvas painting या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि सांगायचं मोठ म्हणजे मी इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर आहे, माझे व्यवसाय आहे आणि या हे व्यवसाय सांभाळून मी या सगळ्या गोष्टी करत असतो. त्यात माझ्या पत्नीची खूप मोलाची साथ असते मला. आणखीन नुकताच झालेल्या तीनशे पन्नासाव्या श्री छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सुनील खासदार, कोकणचे भाग्यविधाते सुनीलजी तटकरे साहेब खासदार आणि अनिकेतभाई तटकरे यांच्या यांनी मला एक रांगोळीची संधी मिळवून दिली आणि त्या संधीचा मी निश्चित सोनं केलेलं आहे. अशी संधी मला सतत मिळत राहो. त्यांचं खूप खूप तटकरे कुटुंबियांचा खूप खूप आभार आहे, आभार मानतो आहे. आणि मला सांगावंसं वाटतो महाराष्ट्र शासनाला की आमच्यासारखे कलाकार बरेच छोटे मोठे कलाकार आहेत, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावं अशी एक विनंती करतो. तटकरे कुटुंबियांचं खूप खूप आभार.